जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, AVNI AGRO INDUSTRIES ठोंबरे पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी असं पॉवर वीडर घेऊन आलेलो आहे. बघा, दिसायला एकदम देखना आणि चालायला एकदम सोपा आणि चांगला. शेतकरी मित्रांनो, हे जे पॉवर वीडर तुम्हाला दिसतंय एकदम अट्रॅक्टिव्ह लुकमध्ये, आपण ई ॲग्रो कंपनीचं डी पाचशे एकतीस ई हे मॉडेल पॉवर वीडरचं मागवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे पॉवर वीडर मागवण्याचं कारण असं आहे, हे प्युअर सात एच पीमध्ये आहे, एकशे अठ्याहत्तर एफमध्ये इंजन याचं आहे. शेतकरी मित्रांनो, एक याची खासियत अशी आहे या पॉवर वीडरची, एवढं ब्रँडेड क्वालिटीमध्ये हे पॉवर वीडर बनवलेलं आहे ई ॲग्रो कंपनीने आणि मार्केट तोडमध्ये रेटमध्ये आपण हे देणार आहे. आणि तुम्ही क्वालिटी बघू शकता, या पॉवर वीडरच्या डंपराची क्वालिटी बघू शकता तुम्ही, या पॉवर वीडरची क्वालिटी बघू शकता. म्हणजे याच्यावरती मी स्वतः उभा राहिलेलो आहे, ऐंशी किलो वजनाचा माणूस या पॉवर वीडरवरती उभा राहिलेला आहे, पण अजून डंपर वाकलेला नाही. ही या पॉवर वीडरची क्वालिटी आणि हिची मजबूतता आहे शेतकरी मित्रांनो. आता राहिला विषय क्वालिटी तर झालं, त्याच्यानंतर आता या पॉवर वीडरला वर्क कसं करणार आहे आणि याच्यासोबत काय काय अवजार येणार तुम्हाला, हे तुम्हाला एकदा व्हिडिओमध्ये सांगून देतो. शेतकरी मित्रांनो, याला ऑटो क्लच सिस्टीम दिलेली आहे. ऑटो क्लच सिस्टीम याच्यासाठी राहणार आहे. अगोदर गेअर टाकायचा, गेअर बघा आता गेअरची सिस्टम. बाकीच्या पॉवर वीडरला आपल्याला खालून गेअर आहे, या इथं या डिग्गीपाशी गेअर दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारचा अट्रॅक्टिव्ह दिसणारा हे पॉवर वीडर आहे. म्हणजे देखणं पण आहे आणि कामाला पण तसंच आहे शेतकरी मित्रांनो हे पॉवर वीडर. आता इथं बघू शकता फुल्ली सेल्फ स्टार्टमध्ये हे मॉडेल आहे. म्हणजे चावी लावली की एकाच सेल्फमध्ये हे पॉवर वीडर चालू होणार. गेअर सिस्टीम दिलेली आहे, दोन फॉरवर्ड गेअर आहे, एक रिव्हर्स गेअर आहे. त्यानंतर उजव्या हातावरती इथं रेस दिलेला आहे. आता पॉवर वीडर बघू शकता, डिझेल टँक दिलेली आहे, एअर क्लीनर, एकशे अठ्याहत्तर एफमध्ये इंजन दिलेलं आहे. आणि हे जे पॉवर वीडर आहे हे मॅन्युअल प्लस सेल्फ म्हणजे दोन्ही पण आहे. इथं दोरी पण दिलेली आहे आणि सेल्फ स्टार्ट पण हे मॉडेल आहे. असं हे पॉवर वीडर आहे. याच्यासोबत पाच फुटाचा रोटर दिलेला आहे शेतकरी मित्रांनो, पाच फुटाचा रोटर. आणि हे पॉवर वीडर मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त पासष्ट हजार रुपयामध्ये प्युअर सात एच पीचं पेट डिझेल मॉडेल. शेतकरी मित्रांनो, कुठं मिळणार आहे तर आमच्या AVNI AGRO INDUSTRIESमध्ये फक्त आणि फक्त पासष्ट हजार रुपयामध्ये. पाच हजार रुपये बुकिंग चार्जेस पाठवा आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्ही हे पॉवर वीडर मागवा. शेतकरी मित्रांनो, या पॉवर वीडरला व्हायब्रेशन कमी आहे. व्हायब्रेशन कमी असल्यामुळे आपल्याला शेतीमध्ये मशागत करण्यासाठी शरीराला त्रास कमी होतो. आणि हे जे पॉवर वीडर आहे हे याचा लुक तर तुम्हाला सांगितला, याची क्वालिटी पण दाखवली तुम्हाला मी उभा राहून डंपराची. हे डंपर बघू शकता आणि एकदम निळ्या कलरमध्ये हे ॲग्रो कंपनीने आपलं हे पॉवर वीडर बनवलेलं आहे. तर चला लवकर बुकिंग करण्यासाठी स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तो नंबरला डायल करा, पाच हजार रुपये पाठवा आणि पॉवर वीडर तुमच्या घरपोच मागवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आमचे व्हिडिओ पाठवत जा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.